आणि आता ज्यांनी अत्यंत सविस्तर अशा प्रकारची माहिती दिली ती प्राचार्य दापके सर आणि उपस्थित सर्व यांनी याचिका दाखल केली आणि ते तुमचं जे वक्फ बोर्डाचं जे न्यायालय आहे ते न्यायालयामध्ये दाखल केलं. वक्फ बोर्ड वेगळं आणि याचं न्यायालय वेगळं, हे दोन वेगवेगळ्या बाजू आहेत, त्याच्या अंडरच येतात ते, तसं ते वेगवेगळे आहेत. आणि त्या पद्धतीच्या वक्फ बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत समीर काजी, त्यांनी जाहीर केले की आम्ही काही नोटीस दिलेली नाही आणि त्या ह्यांनी केले अशा प्रकार आहे की तीनशे एकरच्या संदर्भामध्ये ही जी काय अशा प्रकारचं नोटीस त्यांनी दिलेली आहे ते की गावकऱ्यांनी कुठल्याही गावकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची प्रकारची हा या प्रकारचा प्रपंच असेल अशा प्रकारचं वाटतं. आणि म्हणून ठीक आहे, आता त्यांनी त्या ठिकाणी दाखल केले म्हणून कायदेशीर आपल्याला काही प्रमाणात आपल्याला करता येईल आणि मला सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला नोटीस आल्या असतील, आपण स्वतःच कसतोय आपण किंवा बाकीच्या गोष्टी.
साहेब बोलले.
एकवीस तारीख आहे म्हणता ना, एकवीस वीस आहे,
हो, वीस तारीख आहे, वीस. नाही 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 वीस वकील
वीस आहे ना, हा वीस आहे, वीस आहे, वीसच दिले माझ्याकडे. तर ते वकील चांगला आहे, तो दहा बारा वर्षापासून प्रॅक्टिस करतो.
गिरी गिरी म्हणून ॲडव्होकेट.